सकाळ सकाळी. घरातल्या सर्वांना बोललं चला पिक्चरला, कोणीच आलं नाही. मी खूप वर्ष झालं गेले नव्हते पिक्चरला, म्हणून मी मला जायचं होतं. मोठी मुलगी आणि मी दोघीच असे गेलो आम्ही पिक्चरला. रिक्षामध्ये बसलो, ट्रॉफिक खूप होतं, कधी पोचेल असं वाटत होतं. एकदाचं पोचलो आम्ही. ही पर्स मुद्दाम दाखवते तुम्हाला, माझ्या मैत्रिणीने मला गिफ्ट केले ही पर्स. कशी वाटली कमेंटमध्ये सांगा कसे आहे ते. ठाण्याला राहते ती मैत्रीण. मस्त आहे पर्स, मला खूप आवडली. मोबाईल वस्तू सगळ्या वस्तू काय बसतात त्याच्यात. आणि इथून पुढचा प्रवास बघा. मुलीला सांगितलं आडवा फोन काढ, व्हिडिओ मला आडवे पाहिजेत, तर तिने उभंच काढला व्हिडिओ थिएटरमध्ये जाताना. पिक्चरचं नाव काय आहे माहिती आहे तुम्हाला? पुष्पा टू. म्हणून मुलगा बोलला की साडी साऊथ इंडियन घाल, म्हणून मी साऊथ इंडियन टाईपची साडी घातली. छान वाटले मला पण पिक्चर बघाय. सकाळ रविवारी सकाळ सकाळी लवकर उठलो. रविवारी असं आम्ही दहा वाजायच्या आधी कधीच उठत नाही, पण मी साडेनऊला तिथं पोचलेले थिएटरला तयार होऊन. साडेसातला उठलेलो रविवार असून पिक्चरसाठी फक्त. आतमध्ये गेल्यानंतर चेकिंग चाललेलं आहे. माझा ब्लॉग कसा वाटतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. ही मुलगी माझी. खूप वेळ लागतो थिएटरमध्ये आतमध्ये जायला, खूप गर्दी पण होते. मी पुढं आले, मग ते मोबाईलवरून काय नंबर तिकीट वगैरे चेक करत होते. मी पुढं येऊन आतमध्ये थांबले. तिचा मोबाईलच काहीतरी प्रॉब्लेम झाला तर म्हणून थांबावं लागलं तिला थोड्या वेळासाठी.
पिक्चर कसा वाटला तो सांगा नंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ती बोलली चल मम्मी तू पुढे चाल, मी व्हिडिओ काढते पाठवून. मग तिने व्हिडिओ काढला पाठवून. कसा वाटले माझा व्हिडिओ? हे बघा थिएटरमध्ये गेलो आम्ही, आमच्या शीट शोधल्या, सीटवर जाऊन बसलो. बसल्यानंतर पिक्चर कधी चालू होतोय त्याची वाट बघत होतो, पण होतच नव्हता पिक्चर चालू. मध्ये मध्ये ॲड खूप दाखवत होते. मला तर कधी पिक्चर चालू होईल असं वाटत होतं, म्हणून आम्ही मध्येच थोडा वेळ सेल्फी घे, व्हिडिओ काढ, फोटो काढ हे करत बसलो. आणि ॲड खूप दाखवली अगोदर. हे बघा थिएटर खाली असताना आम्हाला वाटलं आम्हाला उशीर झाला, पण आम्ही सगळ्याच्या आधी पोचलेलो. इथून चालू झाले स्क्रीन स्क्रीनवरती दाखवायला लागले ॲड. ॲड किती वेळा ॲड होत्या, कंटाळली मी ॲड बघून बघून. दोन तीन वेळा मुलीला विचारलं कधी पिक्चर चालू होणार, कधी पिक्चर चालू होणार असं.
मजबूत करते, केस गळणे थांबवते, नवीन केस उगवते. इंटरनॅशनल हेअर इन्स्टिट्यूटद्वारे प्रमाणित.
किती उशीर ॲड चालू आहेत बघा.
केश किंग आहेत भारताचा number one hair fall expert.
Pushpa two बघाय आलोय आम्ही आणि ॲड बघा किती वेळ चालू पिक्चरची. आत्ता
Wet and joy, wet and joy, oh, oh, oh. Wet and joy, wet and joy, oh, oh, oh.
picture बघायला जातो.
Adventure है इतना कि वक्त।
काफी मिलती जुलती है ना ये कहानी, पर ये कहानी है मुफासा की.
हे बघा ॲड किती मस्त आहे, मधूनच शूट केलं. असा पिक्चर चालू झाला. मी छोटासा शॉट घेतलेला आहे पिक्चरमध्ये, त्या पिक्चरमधला. नंतर ब्रेक झाला आमचा, मग जाऊन कॉफी आणली, वॉशरूमवरनं आलो, मस्तपैकी थोडेसे व्हिडिओ काढले, परत अजून फोटो काढले. मग कॉफी पीत पीत अर्धा पिक्चर पुढचा बघत राहिलो आम्ही. ते झाल्यानंतर पिक्चर पूर्ण झाल्यानंतर आम्ही ब्रेकच आहे हा, ब्रेकमध्ये फोटो काढलेले टाकलेत. या बघा पिक्चर संपला आणि बाहेर निघतो आम्ही.
थिएटरमधून बाहेर आल्यानंतर मुलगी बोलले, चल मम्मी जरा कपडे बघूया आपण, ड्रेस बघूया, टॉप बघूया. बरं म्हटलं चालेल. मग हे बघा शॉपिंग करायला गेलो, दोन तीन ड्रेस घेतले, टॉप. तिथेच बाजूला थिएटरच्या बाजूलाच आहे शॉपिंग. जेंट्स लेडीज कोणीही टॉ शॉपिंग करू शकतो तिथे. घरी आलो, घरी जेवण वगैरे बनवलं नव्हतं, नाश्ता बनवून गेलते फक्त उपमा. मग येताना आम्ही पिझ्झा घेऊन आलो, मग सर्वांनी पिझ्झा खाल्ला. नंतर आम्ही मग थम्सअप पिलो, नंतर मग केक कापला. मुलीचा बड्डे होता ना तीन तारखेचा, तो आम्ही असा सेलिब्रेट केला रविवारी, रविवार पकडून. असा हा माझा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा प्लीज.